आणि 2 मिनिटं.
दूध तयार करून दाखवा.
मग हे 1100-1200 लिटर जे झालं ते तुम्हाला समजा तो एका वेळेस किती आणून देतो याच्या अगोदर?
2 ड्रम देतो.
2 ड्रम देतो. ते तुम्ही एकाच टायमिंगला वापरत होते सगळं?
नाही नाही, हे थोडं थोडं 5-5, 10-10 लिटर टाकून आपलं.
मग
रोजचं किती बनवतो?
150 लिटर.
150 लिटर रोजचं संघाला पाठवतो.
हां.
बर, आता हे जे पाणी आहे, हे पाण्याचे काही नियम बियम काहीच नाही याला. कुठलंही पाणी विहिरीचं कसलंही पाणी चालणार?
नाही नाही, चांगलं पाणी. कुठलं?
मग प्यायचं पाणी.
हा, ते.
पण तसं म्हणजे जर विहिरीचं पाणी वगैरे घेतलं तरी चालून जाणार का?
हो.
होतं का त्याच्यात?
हा,
म्हणजे कुठल्याही पाण्यात होतं बा ते.
हो.
तुम्ही रोज डेली 150 लिटर का बनवलं बा? जास्त बनवून का नाही दिलं का तिथं खपायचं नाही?
ते जात नाही ना पुढं मग प्रमाण.
हा.
ते पुढं जाणार नाही ना त्यामुळं.
डाऊट येईल ना.
ओके, त्याच्यामुळे डेली 150 बनवून आपलं पाठवून द्या.
बरं चल, प्रोसेस.
बनवून दाखव.
आम्हाला बनवून दाखव बरं.
एक काम कर, याच्यामध्ये पाणी आता फक्त नॉर्मल.
हे किती
हो.
फोडलेला कुठे?
तिकडून नाही. थांब थांब थांब, हळूहळू हळूहळू, काही काही नाही, हळूहळू कर.
थांबा थांबा थांबा, हळू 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 हळू.
आतमध्ये दाखव, त्यात काय पडत ते.
दाखवा इकडे, इकडे दाखवा.
नाही. इकडे दाखवा.
नाही नाही, त्याचं काय असं
पाणी किती?
नाही नाही, त्या प्रमाण प्रमाण घेताय का तुम्ही?
तुमच्या प्रमाणात घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जेवढं रेग्युलर टाकता ना तेवढंच टाका.
एवढ्या अर्ध्या माझ्यामध्ये तेवढ्या बकेटमध्ये पाणी आहे तेवढं त्याच्यात दूध तयार होईल का?
आता 2 मिनिटं टाका ना. बरोबर कमी.
नाही, इकडून या, इकडून.
थांबा, पाणी दाखवा पहिलं.
ही बकेटमध्ये पाणी.
हम्म.
हे मागे.
ओके, काढ घ्या बरं परत वरती एकदा.
मिक्स करा.
आणि वरून असं टाका, वरून
गार करा.
वर घ्या, वर घ्या ना, हात वर घ्या ना असं.
टाकताना दाखवा. हा,
सोडा.
प्रॉपर डिट्टो दूध झालं की.
भेटतो.
बरं याचं, बरं याचं
लक्षात येत नाही का तिथं डेअरीवरती?
स्मेल दुधाचा येतो.
नाही.
नाही येत का? त्याच्यामुळे का नाही लक्षात येते?
स्मेल येतो ना दुधाचा.
बरं हे याचं फॅट वगैरे सगळं प्रॉपर बसतं?
किती फॅट बसतो?
हा, बस.
हां, बरं.
काय बसतील ना.
आता मला काय म्हणायचं होतं,
किती बसतो?
3
3-5
3-5. आता हे जे आहे तुमच्याकडे गाय किती आहे?
14 आहे का?
गाय किती आहे?
14.
त्याच्या दुधावर भरोसा किती आहे?
आत्ताचं 9 आहे आपली गाडी.
9 गाय. बरोबर. 9 गाय सकाळी किती येतात
सकाळी प्रत्येकी समजा आता काही कमी जास्त कमी जास्त 15 लिटर घेते
तरी
अंदाज टोटल
एक गाय, 15 लिटर घेते.
अंदाजे? अंदाजे 15 9 135.
135, 135
आणि संध्याकाळची का फक्त सकाळची?
नाही नाही, दोन्ही टायमाचं 15 15 समजा एक गायचं 15 लिटर.
ओके, म्हणजे 125 देते बा थोडक्यात.
हा.
ॲव्हरेज.
मग त्या 125 मध्ये हे तुम्ही मिक्स करून देता की वेगळं वेगळं टाकता?
सव्वाशे नाही, म्हणजे दूध संकलन करतात ना आपण.
आणि एकूण संकलन किती होतं?
म्हणजे मग हे सगळं एकत्रच करून टाकता का मग?
हा, म्हणजे शेवट
मग तुमचं संकलन किती होतं एकत्र?
950, 900, 1000 रुपये होत.
जास्त होतंय की मग. मग हे कशाला बिनकामाचं करत बसता?
दूध. हा.
हे हे आयडिया कुठून आली?
हे कार्यकर्त्यांकडून चालेल.
बरं, आणि मग हे सगळं एकत्र मग फॅट तुम्हीच लावता ना?
हो.
फॅट कोण लावता? तुम्हीच.
हा.
आणि मग तुम्ही पुढं कुठे जाता?
सांगायला जामखेडला.
मग तुमचं जे एकूण दिवसाचं किती कलेक्शन आहे?
950 लिटर.
मग ते 950 लिटर एकत्र तुम्ही तिकडे घेऊन जाता. मग तुमचं हे होत असेल, फॅट बसत असेल बरोबर सगळ्याचं?
हा बस.
तर आता तुम्ही मगाशी सांगितलं ते गोठा कोणाचा आहे?
ते माझं गोठा.
आणि हा?
ते मोठ्या भावाचा आहे आणि बारक्या भावाचा, मध्ये भावाचा.
बर, आणि इकडचं? बर, मग तुम्ही सगळे मिळून हे एकत्र सिस्टीम चालवता?
नाही, एकत्र नाही, सेपरेट सेपरेट आम्ही सगळे राहतो. माझं मी डेअरी सेपरेट चालू आहे, त्यांचं त्यांचं सेपरेट सेपरेट.
ओके. डेअरीचा फक्त विषय तुमचा आहे का?
हो.
बरं बरं, ठीक.
फॅट कुठं इथंच बसतं तिकडं मध्ये?
नाही, तिथं सांगा ते.
इथं ते हे क्लिअर करून तिकडे.
हो.